नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक अशी आगळी वेगळी कविता मी आपल्याला ऐकविणार आहे. सध्या निवडणुकीचा काळ आहे, विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा सभा चालू आहेत, अनेक नेत्यांची भाषणं ऐकण्यात येतात. असाच एका भाषणाला मी एका नेत्याचा गेलो होतो आणि तो नेता म्हणजे माननीय आमदार सौ पंकजाताई मुंडे यांचं भाषण चालू होतं आणि स्टेजवर त्या बोलायला उभ्या होत्या आणि त्यांच्या पाठीमागं एक स्वर्गीय आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची प्रतिमा लावलेली होती आणि शेजारीच त्यांच्या पुतळा ठेवलेला होता त्यांचा. ताई कधी पुतळ्याकडं बघत असत, कधी मागे वळून फोटोकडं बघत असत आणि भाषण करीत असत. त्याच वेळेस माझी प्रतिभा जागृत झाली आणि त्यातून ही कविता निर्माण झाली. ही कविता आपल्याला ऐकविणार आहे की पंकजाताई त्या मूर्तीशी, त्या पुतळ्याशी, त्या प्रतिमेशी साहेबांच्या काय संवाद साधत आहेत, मूक संवाद, तो आपण कवितेतून ऐकूया. शब्दे विन संवादू आणि गुजे विन अनुवादू असं या कवितेचं नाव आहे. ऐकूया. तुमची मूर्ती स्टेजवर असली की कोणताही कार्यक्रम खास होतो. बाबा, तुमची मूर्ती स्टेजवर असली की कोणताही कार्यक्रम खास होतो आणि प्रत्येक भाषणात तुम्ही माझ्या मागे उभे असल्याचा भास होतो. तुम्ही गेल्यापासून कोणताच कार्यक्रम तुमच्या मूर्तीशिवाय भागला नाही आणि एखाद्या वेळी ही भाषणाचा मसुदा मला उतरून घ्यावा लागला नाही. असा माझ्यासमोर कुणीच नाही जो तुमच्याशिवाय घडला आहे. बाबा, एखादा कार्यकर्ता तरी दाखवा ज्याला तुमचा विसर पडला आहे. बाबा, तुमच्या संस्काराला सगळे तंतोतंत तोलत आहेत आणि जनता म्हणते ताई तुमच्या रूपाने गोपीनाथ मुंडेच बोलत आहेत. तुमच्या विना झालेला दसरा मेळावा प्रत्येक वेळी अफाट होता. तुमच्या विना झालेला दसरा मेळावा प्रत्येक वेळी अफाट होता आणि लोकांनी माझा केलेला एखाद्या राजकन्येसारखा थाट होता. बाबा, दुसऱ्याचं बोलणं खोटं वागणं तुम्हाला कधीच खपलं नाही. बाबा, दुसऱ्याचं खोटं वागणं तुम्हाला कधीच खपलं नाही आणि खोट्या पराजयानं माझ्या चेहऱ्यावरचं हसूही कधीच लपलं नाही. पराजयाचा प्रसंग नेहमीच मी तुमच्या चष्म्यातून पाहते. पराजयाचा प्रसंग नेहमीच मी तुमच्या चष्म्यातूनच पाहते आणि जणू काही घडलंच नाही हे समजून पुन्हा नव्या जोमाने उभी राहते. तुमच्या माघारी पक्षाने मला खूप मोठे पद दिले आहे आणि बाबा, भारतीय जनता पक्षाचे मी आता राष्ट्रीय सचिव झाले आहे. छुप्या रुस्तुमांची भीती मी केव्हाच सहज लांबच्या गावाला धाडली आहे.
छुप्या रुस्तुमांची भीती मी केव्हाच सहज लांबच्या गावाला धाडली आहे आणि दुसऱ्या राज्याची जिम्मेदारी मी यशस्वीपणे पार पाडली आहे. विरोधकाशी संपर्क आला तरी मनात तुमचेच तत्व असते. विरोधकाशी संपर्क आला तरी मनात तुमचे तत्व असते आणि वादापेक्षाही संवादालाच माझ्याजवळ महत्त्व असते. आणि या शेवटच्या ओळी, किल्ला कितीही अवघड असू द्या बाबा, किल्ला कितीही अवघड असू द्या, पाठीवर थाप देऊन चढ म्हणा आणि लढाई कुणासोबतही असू द्या, फक्त तुम्ही लढ म्हणा. लढाई कुणासोबतही असू द्या, फक्त तुम्ही लढ म्हणा. धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.